तेवीस जानेवारी दोन हजार तेवीसला शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीची पत्रकार परिषदेत घोषणा करण्यात आली. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं ठरता ठरत नव्हतं. पण एकूणच सगळ्यांच्या अथक प्रयत्नानंतर आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी हे इंडिया आणि महाविकास आघाडीत समाविष्ट झाली. पण लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतरही जागा वाटपात जमेना म्हणून वंचितचं तळ्यात मळ्यात सुरू होतं. पण शेवटी ठाकरेंच्या शिवसेनेची पहिली यादी जाहीर झाली आणि नेहमीप्रमाणे संजय राऊत यांनी सकाळी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. वंचितबद्दल विचारलं असता आम्ही अजूनही वंचितसाठी थांबलोय, पाच जागांची ऑफर दिली आहे, बोलणी सुरू आहेत असं संजय राऊत म्हणाले.
आम्ही अखेरपर्यंत वंचित बहुजन आघाडी जे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी थांबलो आणि अजूनही थांबलेलो आहोत. आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव कालपर्यंत दिलेला आहे. अजूनही त्यांच्याशी चर्चा होऊ शकते अशी आमच्या तिन्ही पक्षांची भूमिका आहे. लढण्याची जिद्द आणि उमेद असेल तर आपण प्रत्येक जागा जिंकू शकतो आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा आमचा मानस आहे. त्याच्यामध्ये माननीय prakash ambedkar यांना सोडलेल्या पाच जागाही आहेत, अकोल्यासह चार जागा ज्या आहेत त्या प्रत्येक जागेवर आम्ही जिंकणार या जिद्दीने आम्ही उतरतोय. माननीय prakash ambedkar आणि त्यांचा पक्ष जर त्या निवडणुकीत उतरणार नसेल तर त्या जागा महाविकास आघाडीला लढवून जिंकाव्याच लागतील.
पण संजय राऊतांची प्रतिक्रिया येत असतानाच वंचितमध्ये तयारी सुरू होती ती पत्रकार परिषदेची. आंबेडकरांनी नुकतीच जरांगेंची भेट घेतली आणि त्यामुळे या भेटीबद्दल आंबेडकर काय बोलणार याची चर्चा असतानाच आंबेडकरांनी वंचितची पहिली यादी जाहीर केली आणि याचं कारण काय हे देखील आंबेडकरांनी स्पष्ट केलं.
वंचित बहुजन आघाडी राज्य कमिटीची काल बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असणारा महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आले. त्या निर्णयाकडे मी असणारा नंतर येतो, परंतु जे आमच्याबरोबर समझोता करायला उत्सुक होते त्यांना आम्ही म्हणालो होतो की जरांगे पाटील या फॅक्टर आपण लक्षात घेतला पाहिजे, पण दुर्दैवाने तो फॅक्टर काही लक्षात घे घेतला नाही आणि म्हणून काल जरांगे पाटील आणि पक्षाच्या नेत्यांची मी आणि फारुख अहमद आणि किसन चव्हाण अशी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पहिल्या फेजची निवडणूकचा अर्ज आज संपतोय, पण दुसऱ्या फेजपासूनचं जे आहे त्याच्या संदर्भातली असणारी चर्चा ही एकतीस एक आणि दोनला पूर्ण करायचं असं त्या ठिकाणी निर्णय झाला. महाराष्ट्रामध्ये उपेक्षितांची, वंचितांची आणि गरीब मराठा, मुस्लिम आणि इतर यांची ही नवीन वाटचाल आम्ही त्या ठिकाणी मानतोय. या वाटचालीला समूह पाठिंबा देईल अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी धरतोय.
Prakash आंबेडकरांनी आठ उमेदवारांची घोषणा केली असून रामटेक या नवव्या जागेसाठी थोड्याच वेळात उमेदवार जाहीर करणार असल्याची माहिती दिली. वंचित बहुजन आघाडीनं नागपूरमध्ये भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं. आणि याशिवाय आंबेडकरांनी शिवसेना ठाकरे गटाला मात्र धक्का दिलाय. सांगली लोकसभेच्या जागेवर ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचं आंबेडकरांनी जाहीर केलं. वंचितची महाविकास आघाडीसोबतची ही बोलणी आता फिसकटली असल्याचं स्पष्ट झालंय. अकोल्यातील पत्रकार परिषदेत prakash ambedkar यांनी आपल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. दोन हजार एकोणीसला खरं तर माढा, सोलापूर, नांदेडमध्ये वंचितच्या उमेदवाराला मिळालेल्या मतांमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं मोठं नुकसान झालेलं. तीन महत्वाचे आणि मोठे नेते पराभूत झालेले आणि त्यामुळेच पहिल्या टप्प्यासाठी वंचितची यादी जाहीर झाली असली तरी महाविकास आघाडी वंचितला आघाडीत ठेवण्यात अजूनही प्रयत्न करते का हे पाहणं आता महत्वाचं आहे.